बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा. अरे 1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोर हुशार. अरे 1 2 3 4 अमरपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो, कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो. तुझी माझी कशी जमल जोडी मला डाऊट हाय गो. तुझी माझी नाही जमणार जोडी मला ठाऊक हाय रे. अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर, अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर. पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला. लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला कृष्ण ठाऊक तुला, फुकटचा ताप नको या राधेला. अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा
मी माठ.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
1, 2, 3, 4, अमरपुऱ्यातली पोर हुशार.
1, 2, 3, 4, अमरपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला.
डोईवर बोज म्हणजे मडकं चोरा, राधाच्या वाट नको जाऊ चोरा. अरे जन्म.
सालाबादाप्रमाणे यंदाही मध्यवर्ती शाखा मोहने यातर्फे दहीहंडी उत्सव मोठ्या जोशात साजरा होत आहे. कल्याण पश्चिमचे माननीय आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सहकार्याने मध्यवर्ती शाखा मोहने तसेच शिवांजली मित्रमंडळ यांच्या संयुक्त आयोजित केलेले दहीहंडीचा उत्सव मोठा जल्लोषात तुम्ही बघत आहात. सर्व पदाधिकारी, मित्र पक्षाचे पदाधिकारी एकत्रित येऊन हा दहीहंडी उत्सव साजरा करीत आहोत आणि त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
मंचावर राठोड मॅडम आलेले आहे, यांच्या मोहने.
नेहमीच 40 ते 45 गोविंदा पथक इथे सलामी देत असतात आणि त्यांना पारितोषिक वगैरे आम्ही मध्यवर्ती शाखा मोहनेच्या तर्फे त्यांना देत असतो.
श्रीराम.